हळूहळू जा, मी आहे मागून आहे, पकडले मी. हळूहळू जा, हळूहळू जा, एकदम हळू जा, एकदम हळूहळू जा. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज आलो आहे माझ्या बहिणीला घेऊन. तिला बाईक शिकायची होती म्हणून मी आज तिला घेऊन आलो आहे. तर बघूया, चला तिला बाईक शिकवूया आपण. हे बघा, तर ही चावी आहे. पहिली चावी ऑन करून घ्यायची, नंतर गाडी आधी गाडीवर बसायचं, न्यूट्रलला आहे की बघायचं. बस गाडी हे कर चौकात. हां, गाडी न्यूट्रलला कर, मागे टाक पूर्ण. ठीक आहे, मागे टाकलंस. आता किक हे स्टार्ट कर, किक मार. ओके, स्टार्ट झाली फर्स्टला. चौकात चौकात रेस करायचं, एकदम स्लो. क्लच दाब, क्लच दाबलं, पुढे गेअर टाक, स्लो स्लोली सोड आणि हे स्लो रेस कर. स्लो पडशील ना, स्लो एकदम जाऊ दे, स्लो स्लो स्लो, पडशील पडशील पडशील. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता गाडी पुढे जाते. एकदम स्लो घे, स्लो घे, स्लोली घे. मित्रांनो ही <laughs> गाडी चालवायला लागले, तुम्ही बघू शकता. स्लो घे. तर मित्रांनो ती गाडी घेऊन पुढे, अरे बापरे पडली वाटतं. अरे कशी पडलीस, काय काय केलंस, पागलच आहे. तर मित्रांनो गाडी घेऊन पडले, बघू शकता. लागला का तुला कुठे?
नाही नाही.
पागल. पकड गाडी, पकड, स्टँड लाव, स्टँड लाव, स्टँड लाव.
मी नाही.
गाडी शिकते. मित्रांनो बघू शकता गाडीला हिने पाडले. कुठे लागलं काय तुला गाडीला?
नाही नाही.
ओके, नाही गाडी घेऊन पडले. आता परत तिला बघूया आपण, शिकवूया गाडी. चल परत बस.
नाही नाही, नको नको, मला भीती वाटते.
काय नको ना, काय नाही आता. अरे बस, अशी घाबरून कशी गाडी तू शिकणार आहेस?
नको नको, राहू दे, मला भीती वाटते. अरे नको नको, राहू दे.
घे बस, बस दाखवतो मी, बस सावकाश घे, जास्त पळवू नको, स्पीडमध्ये पडलीस तर लागेलच. सावकाश घे, न्यूट्रल कर पहिले, गाडी स्टार्ट कर. झाली, ठीक आहे. सावकाश सावकाशच जा पुढे, स्पीडला गाडी घेऊन जाऊ नको, एकदम सावकाश घे. तर मित्रांनो बघू शकता परत ती गाडी चालवायला शिकते. पुढे हळूहळू जा, हळूहळू जा, मी आहे मागून आहे, पकडले मी. हळूहळू जा, हळूहळू जा, एकदम हळू जा, एकदम हळूहळू जा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ती हळूहळू गाडी चालवते.
हळू घे, थांबव बघू गाडी, हळूहळू ब्रेक मार, चौकास चौकास पडशील. तुम्ही बघू शकता पडून सुद्धा ती हळूहळू गाडी चालवायला शिकते. कसं वाटतंय? पडलीस कशी तू मला ते पहिलं सांग, काय आलं?
ते थोडंसं स्पीडला गेल्यामुळे ते पडायला झालं.
चौकात चालवायची ना. मित्रांनो, तुम्ही मुलींना स्कूटी वगैरे चालवताना बघितलं असेल, पण बाईक चालवताना मुली खास तर दिसत नाहीत. पण आज आपण पूजाला बाईक शिकवले. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.